नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे तिन्ही घटक एका काचेच्या पाण्यात मिसळा. थकवा, वेदना, सुस्ती आणि शरीराची कडकपणा काही मिनिटातच नाहीसे होते. वयाच्या 60 वर्षानंतर सर्वात मोठी समस्या कोणती आहे? शरीरातील कडकपणा, गुडघेदुखी, खांद्यातील थकवा आणि दिवसभर सुस्तीसह सकाळी उठणे. अनेक वृद्ध लोक म्हणतात की आंघोळ केल्यावरही त्यांना ताजेतवानेपणा मिळत नाही, शरीराला पूर्वीसारखे हलके वाटत नाही. पण आज तुम्ही जे शिकणार आहात तो एक अतिशय सोपा, अतिशय स्वस्त आणि अतिशय प्रभावी उपाय आहे. हे तिन्ही घटक एका काचेच्या पाण्यात मिसळा. तुमच्या शरीराचा थकवा, वेदना, सूज आणि अशक्तपणा दूर जाईल. जणू कोणीतरी शरीरात नवीन जीव ओतला आहे. आयुर्वेद, घरगुती उपचार आणि आधुनिक विज्ञानात या तीन गोष्टी फायदेशीर मानल्या जातात. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण तिसरी पाककृती वृद्धांसाठी सर्वात फायदेशीर आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप प्रेरणादायी असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सुरुवात करूया. पहिला भाग, वृद्धांच्या शरीरात वेदना आणि थकवा का वाढतो? वयाच्या 60 वर्षानंतर शरीरात अनेक बदल सुरू होतात. क्रमांक 1, स्नायू आकुंचन. दरवर्षी आपले स्नायू 3 ते 5% कमी होऊ लागतात. यामुळे शरीर कमकुवत होते, थकवा लवकर जाणवतो आणि सांध्यातील वेदना वाढतात. क्रमांक 2, हाडांची घनता कमी होते. त्यात कॅल्शियमचे प्रमाण कमी असते. व्हिटॅमिन डीची कमतरता आहे. याचा परिणाम म्हणजे गुडघे दुखणे, पाठदुखी, चालण्यात अशक्तपणा, सकाळी उठताच कडकपणा. क्रमांक 3, रक्ताभिसरणाची कमजोरी. जसजसे रक्त परिसंचरण कमी होते तसतसे हात आणि पाय थंड राहतात. शरीराला जड वाटते आणि वेदना कमी होण्याचे नाव घेत नाही. चौथ्या क्रमांकाचा ताण, झोपेचा अभाव. वृद्धांमध्ये झोपेची पद्धत बदलते. कमी झोप अधिक थकवा समतुल्य आहे. पाचवा क्रमांक म्हणजे गरम पाण्याने आंघोळ करण्याचा परिणाम. वैज्ञानिक संशोधनात असे म्हटले आहे की योग्य प्रकारे आंघोळ केल्याने वेदना, रक्तपरिसंचरण आणि मानसिक तणावावरही खोल परिणाम होतो. केवळ 3 घरगुती वस्तू आंघोळीच्या पाण्यात मिसळल्या तर दिवसाची 80% वेदना, थकवा आणि सुस्ती लगेच सुधारते.
आता तुम्हाला त्या 3 गोष्टी काय आहेत हे माहिती आहे. 2 भागांची गोष्ट. पहिला क्रमांक एप्सम मीठ किंवा फिटकरी आणि रॉक मीठ. जर वृद्ध आंघोळीच्या पाण्यात फक्त एकच गोष्ट मिसळतात तर ते म्हणजे एप्सम मीठ किंवा फिटकरी आणि खडकाळ मिठाचे मिश्रण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. प्रथम क्रमांकाचे एप्सम मीठ म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट, ज्येष्ठांसाठी भेटवस्तू. एप्सम सॉल्ट काय करते? मॅग्नेशियमची कमतरता भरून काढते. वयाच्या 60 वर्षानंतर 70% प्रौढांमध्ये मॅग्नेशियमची कमतरता असते. ही कमतरता स्नायू कडक होणे, संधिवात, वेदना, झोपेचा अभाव, थकवा याचे सर्वात मोठे कारण आहे. अंघोळीच्या पाण्यात एप्समचे मीठ मिसळल्याने मॅग्नेशियम त्वचेच्या छिद्रांमधून थेट शरीरात जाते. स्नायू शिथिल होतात. तुम्ही 2 चमचे पाण्याच्या बादलीत टाकताच पाण्याची उष्णता आणि मॅग्नेशियम एकत्र येऊन स्नायू सैल होतात. मित्रांनो, यामुळे पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, हात आणि पायांची कडकपणा त्वरित कमी होते. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. रक्ताभिसरण वाढते, रक्तपरिसंचरण उत्तेजित होते आणि शरीर ताजेतवाने होते. सूज आणि खाज कमी होते. सुजलेल्या पायांच्या वृद्ध लोकांनी आठवड्यातून 3 वेळा एप्सम मिठाने आंघोळ केली पाहिजे. जर एप्सम मीठ उपलब्ध नसेल तर कोणतीही समस्या नाही. घरात असलेल्या फिटकरी आणि रॉक सॉल्टच्या संयोजनाचा अगदी सारखाच परिणाम होतो. फिटिंग्स काय करते? शरीराची जळजळ कमी करते, जीवाणू काढून टाकते, त्वचेची जळजळ अदृश्य होते, घामचा वास काढून टाकतो. मीठ काय करते? शरीराला हलके वाटेल, थकवा निघून जाईल, वेदना कमी होतील आणि उबदारपणा येईल. जोडणी कशी करायची? टप्प्याटप्प्याने. एका भांड्यात कोमट पाणी घ्या. जास्त गरम पाणी वृद्धांसाठी हानिकारक असते. क्रमांक 2, जर एप्सम मीठ असेल तर 2 चमचे नाहीत. नंतर फिटगेरी पावडर 1 चमचे, रॉक मीठ 2 चमचे.
तिसरा क्रमांक, 2 मिनिटांसाठी पाणी विरघळून घ्या. चौथा क्रमांक, आता आधी या पाण्याने पाय चांगले ओले करा, मग संपूर्ण शरीरावर 5 नंबर लावा. या पाण्याने शरीर नैसर्गिकरित्या 10 मिनिटे कोरडे होऊ द्या. कोणाला होणार फायदा? गुडघा दुखणे, पाय जड असणे, पाठदुखी, स्नायू कडक होणे, पहाटे 3 किंवा 4 वाजता गुडघ्यात पेटके, चालण्यात अशक्तपणा, आळस यासाठी अंघोळीची ही प्रथम क्रमांकाची कृती आहे. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पेजला फॉलो करा. भाग 3, चीज. क्रमांक 2, कडुलिंबाचे पाणी किंवा कडुलिंबाचे तेल. कडुनिंबू हे केवळ एक झाड नाही तर वृद्धांसाठी एक औषध आहे. आयुर्वेदात त्याला त्वचेचा राजा म्हटले जाते. वयाच्या 60 ते 80व्या वर्षी त्वचेच्या समस्या खूप वाढतात. खाज, बुरशीजन्य संसर्ग, पायांवर पुरळ, त्वचा काळी पडणे, घामाचा वास, जीवाणूजन्य संसर्ग. आंघोळीच्या पाण्यात कडुनिंबाचा वापर केल्यास त्वचेच्या 90% समस्या आपोआप दूर होऊ शकतात. क्रमांक 2, कडुलिंबाच्या पानांचे फायदे काय आहेत? नैसर्गिक प्रतिजैविक. कडुलिंब 200हून अधिक प्रकारचे जीवाणू आणि बुरशी नष्ट करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे महत्त्वाचे आहे. मधुमेहामध्ये पायांचा संसर्ग खूप वेगाने पसरतो. कडुलिंबाचे पाणी हा धोका मोठ्या प्रमाणात कमी करते. यामुळे त्वचा तरुण आणि चमकदार बनते. जसजसे तुमचे वय वाढते तसतसे तुमची त्वचा कोरडी पडते. मध त्वचेला ओलावा देते आणि चमक वाढवतो. खाज आणि जळजळ 2 मिनिटात निघून जाते. उष्णता, घाम किंवा ॲलर्जी. कडुलिंबाचे पाणी त्वरित आराम देते. जोडणी कशी करायची? कडुलिंबाच्या झाडाची 101 पाने घ्या. पाण्यात उकळा. रंग हिरवा झाल्यावर गॅस बंद करा. हे पाणी कढईमध्ये घाला. दुसरी पद्धत, कडुलिंबाचे तेल. पाणी नसल्यास पाण्याच्या बादलीत कडुलिंबाच्या तेलाचे 5 ते 6 थेंब घाला. वापरण्यापूर्वी पाण्याचे स्वच्छ धुवा. कोणाला होणार फायदा? खाज सुटणारे वृद्ध लोक ज्यांना वारंवार बुरशीजन्य संसर्ग होतो, मधुमेहाचे रुग्ण ज्यांच्या पायावर पुरळ येतात. उन्हाळ्यात घाण, कडुलिंबाच्या पाण्याचा घामाचा वास त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
भाग 4, चीज. क्रमांक 3, सेलरी किंवा लवंगांचे उकळलेले पाणी. ही पाककृती सर्वात खास आहे, कारण ती केवळ त्वचेवरच नव्हे तर आतील स्नायू, मज्जातंतू आणि सांध्यावरही परिणाम करते. सेलरीमध्ये असलेले थायमॉल हे अतिशय शक्तिशाली वेदनाशामक आहे. पाण्याचे काय होणार? मज्जातंतूंची कडकपणा उघडते, सांधेदुखी कमी होते. यामुळे शरीरातील जळजळ कमी होते, शरीराला हलके वाटते. यामुळे गॅस, सूज आणि ओटीपोटातील वेदना देखील कमी होतात. वाफेवर कसे मिसळावे? 1 ग्लास पाणी उकळून घ्या. त्यात 1 चमचा वेलची पूड घाला. 3 मिनिटे उकळणे. ते एका भांड्यात मिसळा. या पाण्याने अंघोळ करा. पाय आणि गुडघ्यांवर पाणी लावा. पाणी कशासाठी? जर सेलेरी नसेल तर लवंगाच्या पाण्याचा देखील असाच परिणाम होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. लवंगांमुळे सूज, वेदना, गुडघ्यांची उष्णता, अशक्तपणा कमी होतो. कोणाला होणार फायदा? ज्यांच्या गुडघ्यांमध्ये आवाज आहे, ज्यांना उठून बसताना वेदना होत आहे, त्यांच्या कंबर पकडली गेली आहे, ज्यांचे पाय जळत आहे, ज्यांना सर्दी होत आहे, ज्यांच्या मज्जातंतू ओढत आहेत असे वृद्ध लोक, त्यांच्यासाठी पाणी सर्वोत्तम आहे. भाग 5, महत्त्वाची खबरदारी. खूप गरम पाणी वापरू नका. हे वयाच्या 60 वर्षापेक्षा जास्त वयात बीपी वाढवू शकते. हृदयविकाराच्या रुग्णांनी केवळ कोमट पाण्याचाच वापर करावा. मधुमेहाच्या रुग्णांनी त्यांच्या पायाच्या बोटांवरील पाण्याची चाचणी केली पाहिजे. खुल्या जखमेवर फिटकरीचे पाणी ठेवू नका. आठवड्यातून 3 ते 3 वेळा हा उपाय करा. दररोज एप्सम मीठ घालणे सुरक्षित आहे. अंघोळ केल्यानंतर लगेच थंड हवेत बाहेर जाणे टाळा. मित्रांनो, स्नान हे केवळ स्वच्छता नाही तर वृद्धांसाठी एक औषध आहे. आणि जर या औषधात एप्समचे मीठ, रॉक सॉल्ट आणि फिटकिरी, कडुलिंबाची आणि अजवाईनचं एक तडका मिसळला तर शरीरात इतका आराम मिळतो की मन दिवसभर आनंदी आणि उजळ राहते. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची, आजी आजोबांची काळजी घेत असाल तर त्यांना आजपासून हा शब्द वापरू द्या. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला उद्या एका नवीन व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. आभारी आहे.